नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील मुंबई पुणे महामार्ग व द्रुतगती महामार्गालगत असलेली वरसोली पांगळोली ग्रुप ग्रामपंचायत, या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये दीड वर्षाच्या कालावधीमध्ये विकास कामं ही मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. पण या ठिकाणी जे पांगळोली अंतर्गत जे आज ठाकर वस्ती आणि धनगर वस्ती या परिसरामध्ये विकास कमी झाल्याचा जो आरोप होतोय, या ठिकाणी या वरसोली पांगळोली ग्रुप ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच आहेत या ठिकाणी संजय बबन खांडेभरड, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. तर सरपंच साहेब, प्रथम तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये दीड वर्षाच्या कालावधीमध्ये काय काय विकास कामं केली या संदर्भात सांगा.
नमस्कार. ग्रुप ग्रामपंचायत वरसोली विद्यमान सरपंच संजय बबन खांडेभरड. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की गेले दीड वर्षामध्ये ठाकरवाडी पांगळोली असेल, वरसोली असेल, ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. वरसोलीमध्ये असतील अनेक विकास कामे या ठिकाणी झालेली आहेत. त्यामध्ये रस्ते असतील, गटारं असतील, इमारती असतील आणि जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची काही कामे असतील, अशी मोठ्या प्रमाणामध्ये मावळचे सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून ही कामं होत आहेत. त्याचप्रमाणे ग्रामनिधीमधनं ग्रामनिधी वापरून आम्ही या ठिकाणी काही रस्ते असतील, गटारं असतील, हा काम करण्याचा प्रयत्न वरसोलीमध्येही आहे. त्याचप्रमाणे ठाकूरवाडी पांगळोली हे संपूर्ण गाव हे आदिवासी आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणी पायी चालण्यासाठी सुद्धा रस्ते नव्हते. त्या ठिकाणी आज फोर व्हीलर गाडी सहजगतीने जाऊ शकते असे काँक्रिटीकरण रस्ते या ठिकाणी मावळचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, त्याचप्रमाणे आत्ताचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातूनही अनेक विविध विकास कामे त्या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी मोठा प्रश्न तसा होता की डॅम अगदी जवळ असतानाही त्या ठिकाणी पाण्याची मोठी समस्या होती. मावळचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील शेळके यांच्या माध्यमातून या ठिकाणी ठाकरवाडीमध्ये पाण्याची मोठी टाकी त्या ठिकाणी एक लाख लिटर क्षमतेची टाकी ही त्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून हर घर नळ योजना या योजनेमधनं प्रत्येकाच्या घरोघरी पाणी काही दिवसात जाणार आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर काम करत असतो त्या ठिकाणी वन विभाग आहे मोठ्या प्रमाणामध्ये, गायरान आहे त्या ठिकाणी, त्यामुळे विविध विकास कामं करत असताना अडथळे हे नेहमी येत असतात. तरी पण त्या अडथळ्याला आम्ही तोंड देऊन ती कामं कशी पूर्ण होतील याचा पुरेपूर आम्ही पाठपुरावा करत असतो.
सरपंच साहेब, यामध्ये भविष्यामध्ये तुम्ही कोणकोणती कामं करणार आहात?
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहेत, धनगर वस्ती असेल, ठाकरवाडी असेल, या ठिकाणी चौथीपर्यंत शाळा आहे. पटसंख्या कमी असल्यामुळे थोडासा त्या ठिकाणी त्रास होतो, परंतु भविष्यामध्ये ही शाळा चौथीपासून सातवीपर्यंत कसा ने नेण्यात येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि जिल्हा परिषदेला पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून ही शाळा चौथी ते सातवीपर्यंत कशी पूर्ण होईल याचा पुरेपूर आम्ही पाठपुरावा करणार आहे.
यामध्ये पांगळोली आणि धनगर वस्ती, ठाकर वस्ती या ठिकाणी विकासापासून दूर असल्याचा आरोप तिथले ग्रामस्थ करत आहेत की स्मशानभूमीची मोठी दुरावस्था झालेली आहे, कचरा गाडी येत नाही, वीज पुरवठा वारंवार खंडित होतो आणि मुलांना पायी ये जा करताना रस्त्याची दुरावस्था झाली. यावर काय सांगाल?
या ठिकाणी जी समस्या आपण मांडलेली आहे ती म्हणजे स्मशानभूमी. मागील पंचवार्षिकमध्ये माझी मिसेस या ठिकाणी प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांना मान मिळाला होता. त्या ठिकाणी मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून साडेबारा लाख रुपये फंड उपलब्ध झाला होता, परंतु ही जागा वनविभागामध्ये येत असल्यामुळं त्या ठिकाणी ती मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि त्या ठिकाणी पत्राशेड किंवा लोखंडी आपण याच्याने जर आपण जर केलं तर त्या ठिकाणी दोन डोंगरांच्या मध्यस्थी ही स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी हवेचं तिथं चक्रीमध्ये रूपांतर होतं आणि ते पत्रा वगैरे असेल किंवा सिमेंट पत्रा, लोखंड पत्रा त्या ठिकाणी टिकत नाही. आणि आपण जे आता मुद्दा मांडला की आरोप होत आहे, आज जे आरोप करतात गेले वीस वर्ष ग्रुप ग्रामपंचायत वरसोलीमध्ये ते काम करत होते, मग वीस वर्ष जर तुम्ही असताना जर तुम्ही आमच्यावरती आरोप जर करताय, मग तुम्ही वीस वर्ष काय केलं? तुम्ही स्मशानभूमी का नाही बांधली? आज जर स्मशानभूमी आज मागील पंचवार्षिकमध्ये आमच्या वरसोली गावामध्ये अशी परिस्थिती होती की या ठिकाणी जर एखाद्या व्यक्तीचं मयत झालं तर ते आम्हाला वलवण गावाला न्यायला लागायचं, आमच्या गावची परिस्थिती होती. मग आम्ही जर आमच्या गावामध्ये वर R C C R C C पद्धतीची आम्ही स्मशानभूमी त्या ठिकाणी उभी केली आहे, मग तुम्ही वीस वर्ष त्या ठिकाणी असून तुम्हाला का करता आलं नाही? आज तुम्ही जे आज जे आरोप जे करताय तर हे चुकीचे आरोप करतात.
घंटा कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी येत नाही सांगतात.
हे पहा, त्या ठिकाणी घंटा गाडी ही आम्ही उन्हाळ्यामध्ये त्यांना मोठ्या मोठ्या डस्टबिन दिलेल्या आहेत.
वरसोली गावात नाही, पण त्या ठिकाणी आम्ही मोठ्या डस्टबिन वीस ते पंचवीस डस्टबिन आम्ही खरेदी केल्या मोठ्या मोठ्या, आणि त्या ज्या ठिकाणी वस्ती आहे, ठाकरोडी, पांगळोली, कातकरवाडी अशा वस्त्या आहेत ज्या ज्या ठिकाणी, त्या त्या ठिकाणी त्या कुंड्या आम्ही तिथं ठेवलेल्या आहेत. आणि दर दोन दिवस, तीन दिवस, चार दिवसामध्ये जशा कुंड्या भरतात त्याप्रमाणे गाडी ही जाती आणि त्या कुंड्या खाली करून पुन्हा त्याच जाग्यावर ठेवते, पुन्हा भरले का ते, असा हा त्या ठिकाणी उपक्रम आहे. आता ह्या पावसाच्या दिवसामध्ये आम्ही मिटिंगमध्ये पण विषय घेतो, त्या ठिकाणी कुंड्या जर ठेवल्या तर ते पाण्याने भरतील, त्या उचलायला त्रास होईल किंवा त्या ठिकाणी कचरा सडला जाईल, त्याची दुर्गंधी पसरेल. त्यामुळं आता सध्या आम्ही पाऊस काळामध्ये चार महिने आम्ही कुंड्याचा वापर करत नाही. परंतु आता मागं मागील टायमामध्ये आमच्याकडे एक गाडी होती, आता दुसरी गाडी आम्ही एक आता नवीन गाडी घेतलेली आहे, दोन गाड्या झालेल्या आहेत. आम्ही मागच्या मिटिंगमध्येच, मासिक मिटिंगमध्ये आमचा ठराव झाला की बा आपण एक दोन दिवसांनी त्या ठिकाणी गाडी आम्ही सुरू करणार आहेत.
मग रस्त्याची दुरावस्था झालेली आहे त्या ठिकाणी.
आता या रस्त्याची जी दुरावस्था दुरावस्था जी झालेली आहे तर तो भाग जो येतो तो नगर नगरपालिका विभागामध्ये येतो. त्या ठिकाणी नगरपालिकेला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि नगरपालिकेने आमच्या पत्राचा दखल घेऊन या ठिकाणी तो रस्ता मंजूर केलेला आहे. त्या ठिकाणी पाईपलाईन आहे पाण्याची, ती पाण्याची लाईन नेहमी त्या रस्त्यामध्ये लिकेज असते. आम्ही त्यांना तेही ह्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की ही लाईन आपण काय करावं, दुसरीकडनं रस्त्याच्या बाजूने घ्याव्या, जेणेकरून लिकेज झाली तर आपला रस्ता खराब होणार नाही. तेही त्यांनी मंजूर केलेले आहे. रस्त्याचे पाईप येऊन त्या ठिकाणी पडलेले आहेत. रस्त्याचाही त्यांनी एस्टिमेट केलेला आहे, त्याचं टेंडर निघालेलं आहे, परंतु आता पाऊसही सुरू झालेला आहे. दुसरी गोष्ट, हाही रस्ता वन विभागामध्ये येत आहे, त्यामुळे अडचणी निर्माण होत आहे. आमचं वन विभागाशी बोलणंही चालू आहे की तो रस्ता आम्हाला जरा मोठा करावा. पुढे गेल्यानंतर संत बाळूमामा यांचं मंदिर आहे, या ठिकाणी भाविक अमावस्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात, तिथं यांना अडचण होऊ नये आमचा वारंवार हा प्रयत्न चालू आहे. परंतु या मी मगाशी सुरुवातीला सांगितलं की या ठिकाणी वन विभाग आहे, दुसरं गायरान आहे, त्याही गायरानामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळे तिथं विकास करता येत नाही. परंतु हाही लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करणार आहे.
वीज पुरव पुरवठा वारंवार खंडित होत असतो, त्यामुळे त्या गावाला त्रास होतो, त्याबद्दल ग्रामपंचायतचं लक्ष नाही असा आरोप केला जातो.
या ठिकाणी ठाकरोडी पांगळोली हे गाव जे आहे हे संपूर्ण डोंगरामध्ये बसलेलं आहे आणि आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये झाडं पडत असतात, हवेनी लाईनी तुटत असतात, काही खांबावरती लाईनी पडतात, खांब पडले जातात.
आम्ही आता आरोप करणारे आरोप करत राहतील, परंतु आमचं काम जे आहे ते आम्ही हे करत असतो. आम्ही एम एस सी बीला पत्र देतो आणि त्यानंतर कामही सुरू होतं. परंतु काय असतं, जंगल एरिया आहे, झाडं पडलेली असतात, ती बाजूला करणे, खांब उभे करणे, त्यामुळं दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस जातात. थोडासा आउटसाईड एरिया आहे आणि जंगली एरिया आहे, त्यामुळं तिथं जरा थोडीशी अडचण आहे, पण ते पण आम्ही प्रयत्न आम्ही ते दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
बरं, या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आहेत, तर तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी नारायण राजाराम कुटे, ग्रुप ग्रामपंचायत वरसोली पांगळोली ठाकरवाडी. मी सध्या या ठिकाणी विद्यमान सदस्य म्हणून काम करत आहे. सरपंच संजय भाऊ खांडेभरड हे आमच्या अगोदरपासून या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांचं कार्य आज आमच्या गावाला स्मशानभूमी नव्हती, तसेच रस्त्याची दुरावस्था, गटारे उघडे उघडे असल्यामुळे डास मच्छर याचा जो त्रास होत होता, तर त्यांच्या काराव कालावधीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं ग अंडरग्राऊंड गटारे करून दिलेली आहे. रस्त्याची व्यवस्था चांगली केलेली आहे. स्मशानभूमी, शाळा, महिलांसाठी एक आत्ता नवीनच ग्रामनिधीतनं आम्ही महिला अस्मिता भवन उभारलं.
महिला अस्मिता भवन
अशा अनेक प्रकारचे काय का कार्य त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने चालू आहे.
इकडे इकडे.
नमस्कार, मी अरविंद बालगुडे, ग्रुप ग्रामपंचायत वरसोली इथे मी माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहे. कार्य करत असताना मागील पाच वर्षे मी होतो, ह्याही पाच वर्ष आहे. मागील पाच वर्षामध्ये राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्यातून विविध विकास कामांकरता त्यांच्याकडून फंड भेटला. तो फंड आम्ही माजी सरपंच सारिकाताई खांडेभरड यांच्या माध्यमातून विशेष जागी यूज केला. आणि आत्ता जे आहे तर आता सुनील भाऊ शेळकेंकडून जो फंड भेटतोय तो सरपंच संजय भाऊ खांडेभरडकडून आम्ही वेगवेगळ्या विकास कामांवरती तो खर्च करतोय. नमस्कार.
नमस्कार, मी राहुल मारुती सुतार, विद्यमान ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, वरसोली. जे जे पाठपुरावा करत असताना श्रीरंगाप्पा बारणे, मावळचे खासदार यांच्याकडे पण निधी मागण्यासाठी प्रयत्न केले. परत संजय ब संजय बाळाभाऊ भेगडे यांच्याकडे पण पाठपुरावा प्र प्रयत्न केला यांच्याकडे पण निधी मागण्यासाठी. आणि जे काम वगैरे चालू आहेत ते पूर्ण जे आमचे सरपंच संजय खांडेभरड यांच्या माध्यमातून पण पूर्ण पूर्ण होत आहे.
नमस्कार, मी विजय बाबू महाडिक, ग्रामपंचायत सदस्य, वरसोली ठाकरवाडी.
तुमचा.
नमस्कार, मी राजू कुटे, वरसोली ग्रामपंचायत कर्मचारी.
तुम्हाला मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं किती निधी उपलब्ध झालेला आहे?
आता चार जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही पदभार स्वीकारला आणि त्यानंतर सुमारे एक कोटीच्या एक ते दीड कोटीच्या आसपास सुनीलअण्णा शेळके यांच्याकडनं आम्हाला फंड उपलब्ध झाला आहे आणि तो विविध माध्यमातून त्याचे विकास कामही या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत काही, आणि काही विकास कामं पाऊस सुरू झाल्यामुळं आत्ता थांबलेली आहे, पण जी काही थांबलेली कामं आहेत ती दिवाळीमध्ये पूर्ण होतील अशी आशा आहे.